नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता सिंगल विंडोज इंटरफेस अंतर्गत शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे एकच मोबाईल ॲप तयार करण्यासाठी जलद कृती गटाची स्थापना करण्याबाबतचा 28 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. आता सिंगल विंडो इंटरफेस अंतर्गत शेतकऱ्यांना उपयुक्त असं एकच ॲप या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि त्या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीविषयक माहिती मिळणार आहे. या विभागाच्या दिनांक 31 जानेवारी 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना सल्ला सेवा देण्याच्या उद्देशाने डिजिटल तंत्रज्ञानावर आधारित कृषी माहितीसाठी एकच खिडकी म्हणजे सिंगल विंडोज इंटरफेस या ठिकाणी SWI तसेच शेतकऱ्यांसाठी एकच मोबाईल ॲप तयार करण्याच्या उद्देशाने प्रकल्प संचालक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर सदर समितीने या संदर्भातील अहवाल सादर केला आहे. सदर अहवाल स्वीकृत करण्यात सुद्धा आलेला आहे. पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यास मदत होईल. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, सदर अहवालातील शिफारसीनुसार राज्यातील मोठ्या संख्येने असलेल्या अल्प व अत्यल्प भूधारक तसेच भूधारक आणि बागायती शेतकऱ्यांना शेतीमधील जोखीम कमी करण्यासाठी विविध प्रकारची अद्ययावत माहिती सहज समजेल अशा स्वरूपात निरंतरपणे उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे. सध्या उपलब्ध झालेल्या डिजिटल तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना उत्तम शेती करण्यासाठी आवश्यक असलेल्या विविध प्रकारच्या गरजा भागवण्यासाठी शेतकऱ्यांसाठी एकच मोबाईल ॲप शक्य तितक्या लवकर विकसित करणे आवश्यक आहे. या ॲप्लिकेशनचा पहिला टप्पा म्हणजे फर्स्ट व्हर्जन 1 एप्रिलपर्यंत सुरू करण्याचे आणि मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्याचे नियोजन आहे. त्यासाठी माहितीचे संकलन, वर्गीकरण, पडताळणी, IT विकसन, ॲप्लिकेशन टेस्टिंग इत्यादी कामे युद्धपातळीवर करणे आवश्यक आहे. सदर कामाची वेळेत पूर्तता करण्यासाठी कृषी आयुक्तालय आणि चारही कृषी विद्यापीठे विकसन टप्पा 1 एप्रिल 2025पर्यंत आणि विकसन टप्पा 2 1 मे ते डिसेंबर 2025पर्यंत सहभागी असतील. या संदर्भात कृषी विभाग आणि कृषी विद्यापीठाच्या समन्वयाने जलद कृती गट तयार करण्याची आवश्यकता असल्याने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आता शासन निर्णय पाहूया. राज्यातील मोठ्या संख्येने असलेल्या अल्प व अत्यल्प भूधारक तसेच भूधारक आणि बागायती शेतकऱ्यांना शेतीमधील जोखीम कमी करण्यासाठी विविध प्रकारची अद्ययावत माहिती सहज समजेल अशा स्वरूपात निरंतरपणे उपलब्ध करून देण्यासाठी आणि सध्या उपलब्ध झालेल्या डिजिटल तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना उत्तम शेती करण्यासाठी आवश्यक असलेल्या विविध प्रकारच्या गरजा भागवण्यासाठी शेतकऱ्यांसाठी एकच मोबाईल ॲप तयार करण्यासाठी या ठिकाणी जलद कृती गटाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.